कसे आहात बालमित्रांनो? आज मी तुम्हाला पृथ्वीराज चौहान यांची गोष्ट सांगणार आहे. नाव तर तुम्ही ऐकलंच असेल ना? पृथ्वीराज चौहान हे अजमेरचे राजे होते. लहानपणापासूनच ते खूप प्रतिभाशाली होते. 6 भाषेचं ज्ञान त्यांना होतं. युद्धकलेतही निपुण होते. इतिहास, गणित, चिकित्सा, धर्मशास्त्र, दर्शन सर्वाचं ज्ञान त्यांना होतं. त्यांच्या काळात मोहम्मद घोरीने काबूलवरून भारतात येऊन 16पेक्षा अधिक वेळा दिल्लीवर आक्रमण केलं. हे सर्व युद्ध तराईच्या मैदानावर झाले, पण तो दिल्ली जिंकू शकला नाही. शेवटी त्यांनी कपटाने पृथ्वीराज चौहान यांना बंदी बनवलं आणि तो त्यांना काबूलमध्ये घेऊन गेला. तिथे सुद्धा यांनी त्याच्या डोळ्यात डोळा भिडवून यांनी संभाषण केलं, म्हणून गजनीने त्याचे दोन्ही डोळे फोडले. त्या काळी कवी चंद्रबरदाई तिथे होता. त्यांनी जेव्हा पृथ्वीराज चौहानची ही दयनीय स्थिती बघितली तर त्याला राहवल्या नाही गेलं. त्यांनी एक योजना आखली. पृथ्वीराजनाही ती सांगितली. त्याला माहिती होतं पृथ्वीराज चौहान एक शब्दभेदी बाण चालवण्यात खूप निष्णात आहे. शब्दभेदी बाण म्हणजे काय आहे माहिती का तुम्हाला? म्हणजे आवाजाच्या दिशेने बाण मारता येणं. राजा दशरथची गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल ना? राजा दशरथ शिकारीला गेले होते आणि श्रावण बाळ आपल्या आईवडिलांना घेऊन जंगलातनं जात होता. त्यांनी म्हटलं मला पाणी हवं आहे. त्यांनी आपल्या आईवडिलांना एका झाडाखाली बसवलं, नदीकाठी पाणी भरायला गेला. त्यांनी जसंच आपलं पाण्याचं भांडं नदीत टाकलं, बुडबुड बुडबुड आवाज झाला. त्या आवाजाच्या दिशेने कोणीतरी वाघ वगैरे प्राणी आला असेल बा पाणी प्यायला असं म्हणून दशरथ राजांनी बाण मारला, तर तो बाण लागला श्रावण बाळाला. हीच ती कला, शब्दभेदी बाण. यात पृथ्वीराज चौहान पण खूप पटाईत होते. आणि त्यांनी काय केलं बरं, मोहम्मद गोरीला सुद्धा खूप सांगितलं यांच्या या कलेबद्दल. इतकं रंगवून रंगवून सांगितलं, इतकं रंगवून रंगवून की त्याला पण खूप इच्छा झाली की एकदा तरी आपण हे बघायलाच हवं, याचं कौशल्य काय आहे ते. मग एक दिवस निश्चित केला गेला. सगळ्यांना एका भव्य मोठ्या ग्राउंडवर बोलवलं गेलं आणि तिथे मग 2 ओळी ज्या खूप प्रसिद्ध आहे चंद्रबरदाई यांच्या, त्या श्लोकसारख्या 2 ओळी त्याच्याद्वारे त्यांनी पृथ्वीराज चौहान यांना एक अंदाज दिला की हा किती दूर तुमच्या बसलेला आहे. आणि त्या ओळी आहे 4 बास 24 गज अंगुल अष्ट प्रमाण, ता ऊपर सुलतान है मत चूके चौहान. आता चूक करू नको. 24 गजाच्या अंतरावर तो मोहम्मद गोरी बसलेला आहे. आणि गोरीला काय सांगितलं माहिती आहे? त्याला म्हटलं की आता पृथ्वीराज चौहान तर तुमचा बंदी आहे, तुमच्या आज्ञेशिवाय काहीच नाही करू शकत. आता हे बाणाचं कर्तव्य पण जे दाखवायचं आहे ना, तर ते जेव्हा तुम्ही म्हणाल आज्ञा आहे तेव्हाच ते करतील.
यालाही काही समजलं नाही. बरं बरं म्हणे, ठीक आहे. तो तर अगदी खुश झाला. मी राजा, माझी आज्ञा, आता हा एवढा मोठा सम्राट पण मानणार. त्यांनी मोठ्या ह्याच्यात म्हटलं, आज्ञा आहे. आज्ञा आहे म्हटल्याबरोबर त्या आवाजाच्या दिशाने पृथ्वीराज चौहान यांनी बाण मारला आणि तो मोहम्मद गोरी मृत्युमुखी पडला. आणि पूर्वयोजनेनुसार चंद्रबरदाई आणि पृथ्वीराज चौहान यांनी दोघांनी एकमेकाचे गळे कापले. कारण काय, तर शत्रूच्या हाताने मरण नाही आलं पाहिजे. आजही असं म्हणतात की काबूलमध्ये पृथ्वीराज चौहान आणि मोहम्मद गोरी यांची समाधी आहे. तिथे गोरीच्या समाधीवर तर सगळे फुलं वाहतात, पण पृथ्वीराजच्या समाधीवर जोडे चपलांनी वार करतात. किती वाईट वाटतं ना ऐकून. पण मुलांनो, आपल्यालाच आपल्या देशाचा अभिमान वाटला पाहिजे, आपल्या लोकांचा अभिमान वाटला पाहिजे. तिथे कुठे कोणाचाही अपमान न हो म्हणून आपण प्रयत्न करायला हवे. असेच प्रयत्न केले शेरसिंह राणा नावाच्या व्यक्तीने. जेव्हा त्याला कळलं, तो तिथे गेला आणि त्या अस्थी पृथ्वीराज चौहानच्या भारतात घेऊन आला आणि गाझियाबादच्या एका ठिकाणी त्यांनी देऊळ करून त्या अस्थी तिथे ठेवल्यात असं सांगण्यात येतं. कशी वाटली मुलांना तुम्हाला ही गोष्ट? करणार ना तुम्ही पण प्रयत्न, आपल्या भारत देशाची मान सदैव उंच राहावी असं. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.